बर नाही आलं हायका नाही आलं तर आपण त्याला अजून दोन दिवस वेळ दिला सव्वीस तारखेला केलं निवेदन द्यायचे बर नाही ऐकलं सव्वीस तारखेच घरी डोकुळ काय सोमवारी सोमवारी काय तारीख घ्या खाऊ शकतात ऐकून घ्या तारखाली येऊन घ्या सोमवारी ऐकून ये दादा ऐकलं ह्या पाया गुणवरू एकोणतीस तार केलं तुमच्या तुमच्या भागात घ्या प्रत्येक आमदारांच्या घरासमोर जाऊन एक दिवसाचं धर्म द्यायचं बरं ऐका ना बरं आमदार कोणते मग तुम्ही जा असाल राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या जा आमदारांच्या दरवाज्यात ते फायदा होईल का फक्त तुम्ही म्हणताल की तुम्ही भारत भाजपच्या जे दरपोड वाला त्याच्या घरापुढे जा हरकत नाही पण भाजपच्या आमदारांच्या घरापुढे जावं असाल तेव्हा ढोल घेऊन जा ते दोन चार मेंढर घेऊन जा रे सांगा बाबा आमच्या मतावर निवडून आला की नाही आला हे पहिले सांग ऐकून घ्या दादा तुम्ही बोला तुम खाली येतो हो आमच्या मतावर आमदार साहेब तुम्ही निवडून आले की नाही आले आमदाराच्या आम म्हणजे खासदाराच्या घेऊ का मग आम्हाला सांगा तुमच्या देवा म्हणून शब्द देविधानासाठी तुमची भूमिका आता ते काय करते लेटर आणून देते ऐका भाऊ या आमदाराच्या खासदाराच्या लेटर न तुम्हाला हो? एक टक्का फायदा होत नाही हे टक्रे तो त्यांनी बोललं पाहिजे म्हणून माझी विनंती तुम्ही धरताना त्यांना विनंती करा की साहेब फक्त लेटर नका देऊ मीडिया पुढे बोला हाऊस मध्ये बोला मुख्यमंत्र्याला बोला की हे अन्याय दूर केला पाहिजे बरं आता तुम्ही म्हणजे आता नाही भेटल तोपर्यंत नाही भेटला त्याच्या कोणती तारीख काय एकोणतीस नंतर पुन्हा एक तारीख कोणती बुधवार सोमवारी आपण आमदार खासदारच्या घराकडून बसलो पुन्हा एक दिवस वाटतो सरकारची जर नाही झालं तर बुधवारी तारीख आहे एक एक तारखेला महाराष्ट्रातला प्रत्येक रस्ता प्रत्येक चौक प्रत्येक कमी संविधानिक मार्गाने बापू साहेब आता हे इतकं बरोबर असं समजून झालं तोपर्यंत तो मी जिवंत तो आहे मी एक तारखेपर्यंत मरणार नाही म्हणून संविधानिक मार्गाने शांततेच्या मार्गाने कायदा हातास न घेता कुणालाही त्रास न देता टाकायचा तुम्ही माणसानं मी झालं नाही तर

ಕೇನೋ ದಿರು ತರ ಮನೆ ಜನತಾ ಉಚ್ಚ ಮನ್ನನಕ ನೀ ನೀ ಎಲ್ಲಾ ಈ लागನ ಒಂದು ಮಾತ್ರ ಇತ್ತೆ ಮೂರು ಡಿಮೋನಸ್ ಹೋಗ್ನ ಬಿಡಾ ರಾಯ